छत्रपती शिवराय हेच आमचे गुरु छत्रपती शिवराय हेच आमचे गुरु आणि तिथूनच होतं आमचं अस्तित्व सुरू हिंदवी स्वराज्य संस्थापक बहुजन प्रतिपालक कोळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वभूषण महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे धर्मवीर आनंद दिघे या सर्वांना मानाचा मुजरा करते महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ भाई शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज संपन्न होणाऱ्या या खेडच्या या विराट सभेमध्ये उपस्थित असणारे आम्हा सर्वांचे नेते आणि लढणाऱ्या प्रत्येक शिवसैनिकाच्या पाठीमाग वाघासारखा उभा राहणारा कोकणचा ठाण्या वाघ सन्माननीय माजी मंत्री रामदासभाई साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब या ठिकाणी उपस्थित असणारे सन्माननीय शशिकांतजी चव्हाण साहेब सदानंदजी चव्हाण साहेब आणि सन्माननीय सर्व विचार मंच कारण प्रत्येकाचं नाव घेत बसलं तर खूप उशीर होईल सोलापूरहून शेकडो किलोमीटरचा प्रवास करून आज आदरणीय रामदास भाईंच्या आशीर्वादाने आणि पाठबळाने तुम्हाला सर्वांशी संवाद साधायला मी या ठिकाणी खास करून आलेली आहे पण काहीही मुद्दा मांडायच्या आधी एक गोष्ट मला करायची आहे की व ताजमहाल अगर प्यार की निशानी है ताजमहाल अगर प्यार की निशानी है तो रायगड किल्ला एक शेर की कहाणी या महाराष्ट्राच्या मातीला ताजमहालापेक्षा अप्रूप हे छत्रपतींच्या रायगडाचं आणि या महाराष्ट्राच्या मातीला अप्रूप कि पूर्ण देशाचा कारभार ज्या पुस्तकावर चालतो ते कायद्याचे पुस्तक संविधान ते सुद्धा कोकणच्या सुपुत्रानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं भारतरत्नांची भूमी म्हणून ज्या कोकणला ओळखली जाते आणि ज्या भूमीमध्ये छत्रपती शिवरायांचं स्वराज्य छत्रपतींचा राज्याभिषेक झाला आणि ज्या भूमीमध्ये बाबासाहेबांचं प्राथमिक शिक्षण झालं त्या कोकणच्या या पवित्र भूमीला सर्वप्रथम मी वंदन करते आणि तुम्हा सर्वांच्या समोर आज बोलते आज एका बाजूला महाराष्ट्र राज्यामध्ये सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब एस फॉर सुपर सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब फडणवीसांचा एफ फॉर फास्ट आणि सन्माननीय अजितदादा पवार साहेब पवारांचा पी अजितदा पवारांचा पी म्हणजे प्रोग्रेसिव्ह म्हणजे सुपर फास्ट प्रोग्रेसिव्ह प्रोग्रेसिव गव्हर्नन्स आम्हाला महाराष्ट्रामध्ये बघायला दिसते दुसरीकडे कोकणच्या मातीमध्ये आम्ही बघतोय की कि अरे किती आले आणि किती गेले संपून गेले भरारा अरे किती आले आणि किती गेले संपून गेले भरारा पण या कोकणच्या मातीत भाईच्याच नावाचा भरारा अशा पद्धतीने सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय देणारं व्यक्तिमत्व इथं रामदासभाईंच्या माध्यमातून कार्यरत असताना आदरणीय सुनीलजी तटकरे साहेबांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेतृत्व फुलत असताना एका बाजूला आमचे बंधू आमदार असतील किंवा महाराष्ट्र राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री आदिती ताई असतील योग सुद्धा किती सुंदर आहे बघा आदिती ताईंचा आधी योगेश दादांचा योग आधी योग विकासाचा आधी योग या कोकणच्या भूमीमध्ये या नव्या पिढीच्या शिलेदारांच्या रूपातून साकार होताना आम्हाला दिसतोय आणि त्यावेळेला मात्र दुर्दैवानं कोकणच्या मातीत फक्त शिमग्यामध्ये सोंग नाचतात हे ऐकलं होतं पण अलीकडे गुहागरचं एक सोंग हे दिवसरात्र नाचतंय आणि खास करून वाघ झोपलेला असताना बिळातनं बाहेर येऊन हळूच वाघाच्या शेपटीला चावा घ्यायचा आणि बिळात जाऊन लपायचं अशा विलंदर करामती करणाऱ्या गुहागरच्या उंदराचा समाचार घ्यायला खास सोलापूरवर नाही मला सांगा निष्ठा कुणी कुणाला शिकवायची झी टीव्हीच्या ब्लॅक अँड व्हाईट कार्यक्रमावरती जेव्हा पत्रकार जाधव नावाच्या शिवसेना सोडली तेव्हा की मातोश्रीवरती तुम्हाला चार चार तास भेटू दिलं नव्हतं याच जा भास्कर जाधवांनी आरोप केला होता की शिवसेनेमध्ये उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली तिकिटांचा बाजार मांडला जातो त्यांनी आम्हाला निष्ठा शिकवायची परवाच्या सभेमध्ये जेव्हा राणे साहेबांनी ती क्लिप दाखवली आणि त्या क्लिपमध्ये भास्कर जाधव जेव्हा उद्धवस्त वाकऱ्यांचं विलंबन करतात आणि म्हणतात की जय म्हटलं तरी उद्ध्वस्त वाकऱ्यांचा हात एवढाच उचलतो कुणीतरी कार्यकर्ता यावा लागतो आणि टेकन देऊन हात वर उचलावा लागतो त्यांनी आम्हाला निष्ठा शिकवायची ज्यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची मी विक्री केली ज्यांनी आदित्य वाकऱ्यांची मी विक्री केली ज्या आज आदित्य साहेब म्हणत असले तरी एकेकाळी ते वासरू आणि त्याला काय त्या वासराचा किंमकिनता आवाज आईस्क्रीम द्या आईस्क्रीम द्या म्हणत जे मिमिक्री करतात त्यांनीही आम्हाला निष्ठा शिकवायची आणि या भास्कर जाधवांचं काम काय त्यांच्या बातम्या काय येतात आज बातमी येते की त्यांनी काय मोदींची मिमिक्री केली उद्या बातमी येते की त्यांनी काय एकनाथभाई शिंदेची नक्कल केली त्याच्यानंतर बातमी येते की त्यांनी काय अजितदादांची नक्कल केली भास्कर जाधव हो, तुम्हाला ठणकावून सांगायला इथे आहे कारण तुमच्या सारख्यांच्या वरती बोलायला आमचे नेते एकनाथ भाई शिंदे असतील रामदासभाई असतील किंवा तटकरे साहेब असतील हे अजिबात परिश्रम घेणार नाहीत कारण चिलताला मारायला गरुडाला खाली यावं लागत नाही तुमच्यासारख्याचा समाचार घ्यायला आम्ही काफी आहोत आणि म्हणून भास्कर जाधव तुम्हाला इथे सांगायला आली आहे की नक्कल करायला अजिबात अक्कल लागत नाही आणि जर नक्कलच करायची असेल तर तुम्हाला मला असं विचारायचंय की भास्कर जाधव हे रोज दाखवतात अभिनयाचं नवनवं अंग भास्कर जाधव हे रोज दाखवतात अभिनयाचं नवनवं अंग मग आम्ही त्यांना म्हणायचं का महाराष्ट्राच्या राजकारणातला नटरंग या प्रश्नाचं उत्तर त्यांनी मला द्यावं कारण नेत्याचं काम हे का दुःखितांच्या डोळ्यातले अश्रू पुसायचं असतं वाकड़े हावभाव करून नकला करत जर लोकांचं मनोरंजनच करायचं असेल तर आता गावोगावच्या जत्रा जवळ येत आहेत एखाद्या टुरिंग थिएटर किंवा मग तमाशाचा फर त्यांनी चालू करावा आणि गावोगाव मी निक्रा करत नकला करत लोकांचं मनोरंजन करत खुशाल फिरावं हा माझा त्यांना सल्ला आहे लोटेच्या एमआयडीसी मध्ये जेव्हा सगळे उद्योग येतात माझा इथला हा गोडगरीब कोकणातला बांधव त्याला जेव्हा रोजगार हवा असतो तेव्हा इथली सगळी कंत्राट ही कुठल्याही कार्यकर्त्याला न देता कुठल्याही सामान्य माणसाच्या हाताला रोजगार न देता हस्कर जाधव सगळी कंत्राट ही तुम्ही तुमच्या घेषात घातलेली आहे मला सांगा याच्या आधी महाराष्ट्राच्या महामहामहा संसदरत्न सुसुताई सुप्रियाताई सुळे यांच्या नेतृत्वाखाली तुम्ही दोन ठिकाणी रोजगार मिळावे घेतले तुम्ही एका ठिकाणी रामपूरला घेतला आणि गुहागरला घेतला किती लोकांना तुम्ही रोजगार दिला एकाही माणसाला नोकरी दिली नाही फक्त तुम्ही त्याचा इव्हेंट केला मला या ठिकाणी विचारायचं की जेव्हा तुम्ही राष्ट्रवादीमध्ये गेला तेव्हा राष्ट्रवादीने तुम्हाला नऊ नऊ खात्याचं मंत्री केलं तुम्ही राष्ट्रवादीचे होऊ शकला नाही बाळासाहेबांनी तुमच्यावरती एवढं प्रेम केलं तुम्ही शिवसेनेचे होऊ शकला नाही अरे आज हे दार उद्या ते दार आणि बाई माझ्या तोंडात मार असं करत दारोदार फिरणार आहे भास्कर जाधवांचं नेतृत्व त्यांना आता घरी बसवायची वेळ आलेली आहे आणि त्यामुळं खर ने तर सन्माननीय नेते मंडळी बोलणार आहेत त्यामुळे जास्त वेळ घेत नाही पण लवकरच रामदासभाईंच्या नेतृत्वाखाली गुहागरला भास्कर जाधव तुमच्या मतदारसंघात येऊन तुमची सगळी कुंडली या महाराष्ट्राच्या जनतेसमोर आम्ही मांडणार आहोत तुम्ही कुणाला कसं फसवलं तुमची जी लेकरं इंजिनिअरिंगच्या डिग्र्या घेऊन फिरतात कुठल्या कॉलेजमध्ये त्यांचं शिक्षण झालं हे तर जरा सांगा आणि कुठल्या क्वालिफिकेशनवरती ते कंत्राट घेत फिरतायत हे तर तुम्ही आम्हाला सांगा आणि परवाच मी बघितलं की त्यांच्या तोंडातून सत्य कसं बाहेर आलं की कि बाहेर किती जरी ते उद्धव साहेब म्हणत असले तरी सुद्धा परवाच भाषणातली क्लिप महाराष्ट्रभर फिरतीये तर स्क्रीन न नाही तर मी तुम्हाला दाखवणार होते त्याच्यामध्ये एकदा नाही तर तीन तीनदा भास्कर जाधव म्हणताय की एक मी आणि दुसरा माझा उद्धव एक मी आणि दुसरा माझा उद्धव स्वतःच्या नेत्याबद्दल तुमच्या मनात किती आदर आहे ते त्या तुमच्या क्लिप मधन दिसून येत त्यामुळे इथून पुढे भास्कर जाधवांना या ठिकाणी ठणकावून सांगायचं सब एक साथ दिखादेंगे सूरज चांद सितारे सब एक साथ दिखा देंगे इसके बाद भी अगर अकड करोगे ना तो तुम्हारी औकात दिखा देंगे आणि दाखवण्यासाठी ही शिवसेना आणि शिवसेनेच्या या महिला आघाडीच्या रणरागिणी अजिबात मागं सरकणार नाही जास्त वेळ घेत नाही पण एवढंच मला कि या ठिकाणी सांगायचं की या कोकणच्या मातीला कदम कदम बढाय जा म्हणत पुढे सरकणाऱ्या रा, रामदासभाई कदम सारख्या नेतृत्वाची गरज आहे आज कोकणच्या विकासासाठी आदरणीय सुनीलजी तटकरे साहेबांच्या नेतृत्वाची गरज आहे महायुतीच्या नेतृत्वाची गरज आहे आज आपण बघतो की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ भाई शिंदे सोळा सोळा अठरा अठरा तास जनतेच्या विकासासाठी राबतायत आज पहाटे पाच पाच सहा सहा वाजता आदरणीय अजितदादा उठून कामाला लागत आहेत आणि आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे महाराष्ट्राच्या विकासाची भूमिका घेऊन आहेत अगदी एक गोष्ट दोन मिनिटांमध्ये सांगते आणि माझ्या वाढीला विराम देते की एकदा अलीकडे काय काय स्पर्धा होतात सांगता येत नाही एका ठिकाणी मांजरांच्या कुस्तीच्या स्पर्धा रंगल्या होत्या फायनल राऊंड चाललेला होता फायनल राऊंड मध्ये चार मांजरं पोहोचलेली होती तीन मांजरं गुपगुबीत गलेलठ्ठ आणि चौथं जे मांजर होतं की नाही ते अगदी असं थोडस अशक्त होत सगळ्या लोकांना वाटत होतं की जे गुबगुबीत मांजर आहे ना ते गुपगुबीत मांजर सहजासहजी त्या हडकोळ्या असणाऱ्या मांजराला सहजासहजी मार दिली स्पर्धा सुरू झाली एक गलेलठ्ठ मांजर इकडून आलं दुसरीकडून त्या हडकोळ्या मांजराला आणलं गेलं इकडच्या त्या हडकुळ्या मांजराने फक्त पंजावर केला तर समोरचं गलेलठ्ठ मांजर पळून गेलं परत दुसऱ्यांदा दुसरं त्याच्यापेक्षाही जास्त गलेलठ्ठ असणारा तो बोका पुढे आला तो बोका म्याव करू लागला इकडच्या मात्र त्या हडकुळ्या मांजरानं थोडीशी गुरगुर केली आणि आवाज ऐकल्या ऐकल्या तो बोका पळून गेला सगळ्यात शेवटी सगळ्यात जास्त वजनदार असलेलं ते ति, मांजर तो बोका समोर आणलं गेलं आणि ते मात्र हडकुळं असणारं मांजर अजिबात आपली जागा न सोडता तिथेच बसून होत हलतच नव्हतं लोकांना तर आश्चर्य वाटू लागलं की आम्हाला वाटत होतं की वजनदार बोका जिंकेल आणि हे मात्र हडकुळं मांजर दोन्ही पळवून लावतय लढाईच्या आधी कुस्तीच्या आधीच निकाल होतोय आणि तिसऱ्यांदा सगळ्यात वजनदार बोका जेव्हा पुढे आला त्यावेळेस जेव्हा समोरच्या त्या हडकुळ्या मांजराने पंजाचा फक्त एक फटका मारला की तो बोका पळून गेला आणि त्यावेळेस सगळ्या लोकांच्या मध्ये चर्चा होऊ लागली सगळे लोक विचारू लागले की अरे हे एवढंस हडकुळ असणारं मांजर तीन माजलेल्या बोक्यांना कसं पळवून लावत त्यावेळेस जो जाणता होता ज्याला कळत होत ज्यांनी त्या हडकुळ्या मांजराला ट्रेनिंग दिलेलं होतं त्यांनी सांगितलं की फरक एवढाच आहे की कि तिनेही किती जरी माजले तरी ते बोके होते आणि हा कितीही हडकोळा असला तरी हा वाघ आहे किती जरी बोके माजले तरी ते वाघाची बरोबरी कधी करू शकत नाही त्याच पद्धतीनं हा शिवसेनेचा ढाण्यावाघ जो हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या विचारावर पोचलाय जो धर्मवीर आनंद साहेबांच्या विचारांवर पोचलाय जो एका बाजूला छत्रपती शिवरायांची तलवार आणि दुसऱ्या बाजूला बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे सोबत घेऊन लढतय त्या महायुतीच्या वाघाला टक्कर देण्याची ताकद ही महाराष्ट्रामधल्या शरद पवार गट उबा गट आणि काँग्रेस या तिन्ही बोट्यांच्या मध्ये कधीच येऊ शकत नाही त्यामुळे येणारा काळ हा आपला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये गुहागड विधानसभा असेल किंवा रायगड लोकसभा असेल किंवा इतर कुठल्याही जागा असतील त्या प्रत्येक ठिकाणी फक्त आणि फक्त महायुतीचा ध्वज लहरवला पाहिजे अशी प्रतिज्ञा आज आपण या ठिकाणी करूयात आणि एवढंच तुम्हाला सांगते आणि पुन्हा एकदा सांगते की सन्मानने रामदास भाईंच्या सारखं नेतृत्व की जे नेतृत्व जनतेच्या दुःखाला साथ देत जे नेतृत्व कार्यकर्त्यांच्या पाठीचा कणा बनून ताट उभं राहत जे नेतृत्व मोडलेल्या लोकांच्या शेजारी जाऊन त्यांना सावरत जे नेतृत्व अंधारलेल्या झोपडीमध्ये जाऊन आशेचा दिवा पेटवत जे नेतृत्व त्या नेतृत्वामध्ये इतकी ताकद आहे की मोडलेला कार्यकर्ता सुद्धा भाईंच्या जवळ जातो आणि भाईंना म्हणतो की भाई मोडून पडलाय संसार तरी मोडला नाही कणा पाठीवरती हात ठेवून भाई तुम्ही फक्त लढ म्हणा भाई आजच्या सभेमध्ये तुम्ही फक्त लढ म्हणा आणि इथे समोर बसलेला हा प्रत्येक शिवसैनिक तुमच्या त्या फक्त पाठीवरच्या थापेसाठी था तुमच्यासाठी एकनाथ भाईंच्यासाठी लढायला तयार होणार आहे कारण गोठात गाई घरात आई शिर्डीत साई कोल्हापुरात अंबाबाई महाराष्ट्रात एकनाथ भाई आणि कोकण मध्ये फक्त रामदास भाई हाच आमचा नारा आहे एवढंच बोलते आणि ते सांगते जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय जय भीम धन्यवाद मॅडम अतिशय सुंदर